पंजाब राज्यात अलीकडच्या काही दिवसांत आलेल्या भीषण पुरामुळे शेकडो कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. हजारो लोकांना सुरक्षित स्थळी हलवावे लागले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. या कठीण प्रसंगी येवल्यातील मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेऊन पूरग्रस्तांसाठी मोठ्या प्रमाणावर मदत पाठवली आहे. स्थानिक मुस्लिम समाजाने अन्नधान्य, कपडे, औषधे, पिण्याचे पाणी, ब्लँकेट्स अशा जीवनावश्यक वस्तू गाडीद्वारे पंजाबमधील पूरपीडित भागाकडे रवाना केल्या आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी हिरवा झेंडा दाखवताच गाडी पंजाबकडे रवाना झाली.
येवल्यातील जे पंजाबमध्ये जे मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे येवल्यातील नागरिकांनी एक संमतानी त्यांनी मदत म्हणून येवल्यातून हे सामान पाठवण्यात येत आहे. हे सामान सर्व नागरिकांनी आपल्या मदतीने इथे आम्ही आमच्यापर्यंत पाठवलं आणि आम्ही त्यांचे धन्यवाद देतो. ताजुल फुल अकॅडमी येवला यांच्याकडूनही त्यांनी कार्यकर्त्यांनी खूप मदत केली आहे. या सामानात सर्व जीवनावश्यक वस्तू, जे त्यांना लागणाऱ्या वस्तू पाठवण्याचा प्रयत्न येवल्या इथून नागरिकांनी केलेला आहे.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं फैयाज़ कादरी, आला हज़रत ताजुल फुल एकेडमी शाख येवला का एक अदना सा रुकन हूँ. हमारे इस एकेडमी की जानिब से और तमाम अहलियान येवला की जानिब से जो पंजाब के मुतासरीन के लिए किराने का सामान, खाने का सामान, बिस्किट, रोड वगैरह रोज़मर्रा की जो चीज़ें लगने वाली है, उसका इंतज़ाम किया गया है और हमारे कुछ मुस्लिम भाई ये सारा सामान लेकर पंजाब के मुतासरीनों में तकसीम करेंगे. इसीलिए मैं तमाम अहलियान येवला का, बिलखुसूस उन लोगों का जिन्होंने बढ़ चढ़कर इमदाद की, उनका शुक्रिया अदा करता हूँ और उम्मीद करता हूँ कि आइंदा जब भी आप लोगों को याद किया जाएगा, आप लोग हमारे मदद के लिए ज़रूर पहुँचेंगे.
या ठिकाणी येवला येथील मुस्लिम समाजाकडून पंजाब येथील अतिवृष्टीमुळे जे लोकांचं नुकसान झालं आहे, तर त्यांच्यासाठी खाण्याचे जे फूड पॅकेट्स आहेत ते येवला येथून पाठवत आहेत. एक चांगलं उदाहरण येवला येथील मुस्लिम समाजाच्या लोकांनी सेट केलेलं आहे.